कंठस्थ घनिष्ठ मैत्रिणी आज आमच्यामध्ये अनिता आणि मीनल काही कारणास्तव उपस्थित नाहीये, पण आम्ही त्यांना मिस करतोय आणि माझी खात्री आहे की त्याही आम्हाला मिस करत असतील. तर त्यांच्या ॲब्सेन्समध्ये आम्ही हे हा कार्यक्रम सादर करतोय. ऍक्च्युअली याची बॅकग्राऊंड अशी आहे की आम्ही सगळ्यांनी खूप स्वप्न बघितली होती की आम्ही स्नेहलच्या लग्नाला जाणार. बॅग बिग भरून झाली होती आमची, पण काहीतरी प्रॉब्लेम झाले. काय ते आता तुम्हाला आम्ही सादर करूनच दाखवू काय काय झालं म्हणून. तर ही एकदा आम्ही आठ जणी गप्पा मारत असताना आणि त्याच्या डोक्यात एक कल्पना आली की अरे यार, आपण लग्न मिस केलं तर काहीतरी करूया. तर हा किडा तिने माझ्या डोक्यात टाकला. मी लगेच लिहायला घेतलं. माझ्या मैत्रीण मैत्रीण आहे निलिमा, तिने मला फोन केला योगायोगाने. मला म्हणाली काय चाललंय? म्हणलं अगं लिखाण चाललंय. ती म्हणली वा मस्त, आपण दोघी मिळून लिहू. आणि आम्ही दोघींनी काय लिहिलं आणि ते कसं सादर करतोय ते आता तुम्ही प्रत्यक्ष बघा. स्वर्गात जातात बांधल्या लग्नाच्या गाठी, पण पृथ्वीवर यांच्या व्हाव्यात कधी भेटी. गाव नव्हतं सोडायचं, मग हे गणित कसं सोडवायचं? बघा आता कसं सोडवलंय गणित.
आणि अचानक तो आला, दाक्षिणात्य राजकुमार अनिरुद्ध. मग काय, दो दिल एक जान झाले वचनबद्ध. आनंदाला नाही राहिला पारावार, लगीन घाईवर आले सारे घरदार. बघा कसे आले.
मायणी मायणी वेड पे तेरी बोल रहा है कागा. मायणी मायणी वेड पे तेरी बोल रहा है कागा. जोगन हो गई चीज शिकारी, हमको भी संग लागा.
पण मंडळी, कहाणी में ट्विस्ट था, थोडासा रिस्क था. कोरोनाने तेव्हा केला होता कहर, माणूसच माणसाचा माणूसच माणसासाठी झाला होता जहर.
शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
वधूबाईची तर झाली घोर निराशा, सख्यांना बोलवायची मावळली आशा. सुशांतला बोलवणार कसे, बंद झाल्या सीमारेषा. ह्यांच्या विना आनंद साजरा करायचा, सापडेना विचारांना दिशा. पण सुशांतचा निरोप आला, काय तो बघा. यहीं पे अटका था सारा वो माजरा, यहीं पे अटका था सारा वो माजरा. सख्यांची सारी झाला होता विरस. बेत आखला होता एकापेक्षा एक सरस. पण हुशार साऱ्या हुशार साऱ्या म्हणाल्या, don't worry, everything is fine, आशीर्वाद देऊ ऑनलाईन.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, अन नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
संपला जेव्हा करोनाचा कहर, संपला जेव्हा करोनाचा कहर, सख्यांच्या भेटीला आला नव्याने बहर. म्हणाल्या चल चल आता वय बी विसर, भरून काढू आता लग्नाची कसर. मिळून साऱ्या जणी आपण करूया सोहळा, लाडक्या आपल्या लेकीचा पुरवूया डोहाळा.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, चांगली मोठी मोहरे काया, चांगली मोठी मोहरे काया, झंख सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
होणार देती असं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार देती असं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो खोक्यावती, पडतो किती. कोणी असो खोक्यावती, पडतो किती. शेवटी आई तू, आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग. कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग. घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार